नमस्कार. बघा, प्रत्येकाचा जन्म सात वारांपैकी एका वारी झालेला असतो आणि प्रत्येकाचा जन्मवार, जन्मतारीख प्रत्येकाला प्रिय असते आणि प्रत्येकजण आपला जन्मदिवस साजरासुद्धा करतो. आणि अगदीच बघा, आपल्या जन्मवारानुसार आपलं भविष्य हे आपल्याला माहीत नसतं, पण आपण बघा आपलं भविष्य बघण्यासाठी किंवा बघा ज्यावेळेस आपल्याला काही अडीअडचणी येतात किंवा कुठले ग्रहशांती किंवा कुठल्या ना कुठल्या शांती निघतात त्यावेळेस आपण कुंडली पाहतो किंवा जेव्हा कुंडली पाहतो त्यावेळेस शांती निघतात. तर पण त्या व्यतिरिक्त जर आपल्या वारानुसार आपल्याला आपलं भविष्य माहीत असतं का? बघा, जर आपल्या वारानुसार जर आपण जाणून घेतलं की आजच्या वारी म्हणजे कुठल्या वारी तुमचा जन्म झाला आहे, तर त्या दिवशी कुठल्या ग्रहाचा आपल्यावरती प्रभाव राहतो आणि आयुष्यातील कुठले साल म्हणजे कुठले कुठल्या साली आपल्याला शुभ आहेत किंवा अशुभ आहेत, या सर्व गोष्टींची आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओवरती अगदी शेवटपर्यंत बनून राहा, जाणून घ्या तुमचंसुद्धा वारानुसार भविष्य. बघा, प्रत्येक व्यक्तीचं ह्या सात वारी जन्म झालेला असतो, तर तुमचासुद्धा या सात वारीपैकी कोणता तरी एक वार असणार आहे. त्यामुळे तुम्हीसुद्धा जाणून घ्या. अगदीच बघा, या प्रत्येक वारापैकी आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीचा जन्म झालेला असतो. आपली आई, बहीण, भाऊ, अगदी मुलांचं म्हणा, सगळ्यांचा या वारी जन्म झालेला असतो. मग त्या वारानुसार प्रत्येकाचं भविष्य अगदी तुम्ही घर बसल्या पत्रिका न बघता जाणून घेऊ शकता. ते कसं ते पुढे पाहूया. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. पाच मिनिटाचा व्हिडिओ असेल पण अगदी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हालासुद्धा तुमचं भविष्य जाणून घेण्याची संधी आहे. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आठवड्यातील पहिला वार म्हणजे सोमवार. सोमवारच्या दिवशी जन्मलेले व्यक्ती किंवा जन्मलेली माणसांचं भविष्य कसं असतं किंवा त्या दिवशी जन्मलेल्या व्यक्तीचं भविष्य जीवनमान कसं असतं ते आपण जाणणार आहोत. सोमवारच्या दिवशी जन्मलेले लोक बघा नेहमीच चर्चेचा विषय बनतात, नेहमीच ते वेगळे असतात आणि पण त्यांचं त्यांचं कौटुंबिक जीवन जे आहे ते जीवन चांगले नसते. त्यांना कुटुंबाकडून बऱ्याचशा गोष्टींचा सामना करावा लागतो. त्याचबरोबर त्यांना जीवनात अनेक गोष्टींचा सामना करावा लागत असतो. पण तरी पण ते लोक वेगळे सर्वांपेक्षा हटके असतात आणि ते अतिशय गोड बोलणारे असतात आणि एवढा त्यांच्या आयुष्यामध्ये अडचणी असूनसुद्धा ते अतिशय समाधानी असतात. तर सोमवारी जन्मणाऱ्या व्यक्तींचं असं काही आयुष्य असतं. सोमवारी जन्मलेल्या व्यक्तींचं चंद्राशी संबंध असल्यामुळे त्यांचं मन हे चंचल राहतं आणि त्यांचे विचार सतत बदलत राहतात आणि हे लोक खूप बुद्धिमानी, हुशार, त्याच त्याचप्रकारे कलाप्रेमी असतात आणि त्या कलाप्रेमीच्या आणि बुद्धिमान आणि हुशारच्या जोरावरती ते नेहमी चर्चेत असतात.
तर आता पाहूयास या सोमवारी जन्मलेल्या व्यक्तींचं आयुष्य किती असतं. तर या व्यक्तींचं आयुष्य चौऱ्याऐंशी वर्षे मानलं जातं. त्याचबरोबर बघा, चौऱ्याऐंशी वर्षांचं आयुष्य मानलं जातं आणि त्यांना त्रास कुठल्या वर्षी होतो तर त्यांना जन्मलेल्या अकराव्या महिन्या जन्मापासून अकराव्या महिन्यात, सत्ताविसाव्या वर्षी आणि सोळाव्या वर्षी यात यावेळेस त्यांना खास करून त्रास होतो. तर बघा, सोमवार सोमवारी जन्मलेल्या व्यक्तीचा आपण भविष्य म्हणा किंवा त्यांचं जीवनमान कसं असतं हे पाहिलं. तर जे सोमवार जन्मलेले व्यक्ती असतील त्यांनी नक्कीच जाणून घेतलं असेल की या बाबतीत हा विषय तुमच्या बाबतीत मिळता जुळता आहे की नाही. तर आता मंगळवारी जन्मलेल्या व्यक्तींचं आपण जीवनमान कसं असतं पाहूया. मंगळवारी जन्मलेले लोक त्यांचा स्वभाव कसा असतो तर बघा, त्यांचा स्वभाव रागीट असतो आणि पण ते धाडसी असतात. त्याचबरोबर शिस्तप्रिय आणि पॉझिटिव्ह ऊर्जेने ऊर्जेने भरलेले असे हे मंगळवारी जन्मलेले लोक असतात. आणि बघा, नवीन नवीन कल्पनांना ते समर्थन देतात. असे हे मंगळवार जन्मलेले लोक असतात. या दिवशी म्हणजेच मंगळवारी जन्मलेले जे लोक असतात त्यांच्यावरती विशेष मंगळाचा प्रभाव असतो. बघा, मंगळाचा प्रभाव असल्यामुळे या दिवशी जन्मलेले लोक अडथळ्याचे असतात, समस्यांवरती असतात, ते मात करतात आणि त्यांना मंगळाची साथ असते, त्यामुळे ते मात करतात आणि अगदी धाडसीपणानं हे आयुष्य जगत असतात. तर असं काही असतं मंगळवारी जन्मलेल्या लोकांचं आयुष्य. तर त्याचबरोबर पाहूया की या लोकांचं आयुष्य असतं तरी किती किंवा कोणत्या वर्षी यांना सामना करावा लागतो. या व्यक्तींचे आयुष्य चौऱ्याहत्तर वर्ष असते, परंतु जन्मापासून ते दुसऱ्या आणि बावीसा वर्षी यांना धोका असतो. हा वर्ष बा दुसरं आणि बावीसा वर्ष यांच्यासाठी धोक्याचं आहे. म्हणजेच बावीसाव्या आणि दुसऱ्या वर्षी यांना अपघाताचा धोका आहे. तर असं काय होतं मंगळवारी जन्मणाऱ्या व्यक्तींचं आयुष्य, त्यांचं आपण धोक्याची वर्ष पाहिली आणि त्यांचं सुमारे आयुष्य किती असतं. तर आता पुढचं पाहूया बुधवारी जन्मलेल्या व्यक्तीचं आयुष्य जीवनमान कसं असतं. बुधवारी जन्मलेले लोक हे कुशाग्र बुद्धिमत्तेचे असतात आणि अतिशय हुशार असतात. बघा, ते त्यांच्या कर्तृत्वाने दुसऱ्यांना बोलण्यापासून ते रोखतात आणि हे लोक अतिशय हुशार असतात. बुधवारी जन्मलेल्या लोकांवरती बुध ग्रहाचा विशेष प्रभाव असतो. बघा, आणि या लोकांना विशेष आवडतं म्हणजे त्यांचे आई वडील आणि भावंडावर त्यांचे विशेष प्रेम असते आणि नशिबा नशिबाच्या भक्कम बाजूमुळे हे लोक सर्व लोकांचे मनसुद्धा जिंकतात आणि सर्व संकटांवरती ते लोक मात करतात.
आता पाहूया या लोकांना लोकांचं आयुष्य किती असतं. तर बुधवारी जन्मलेल्या लोकांचं चौसष्ट वर्षापर्यंत हे लोक जगतात. चौसष्ट वर्ष यांचं आयुष्य असतं. आणि या लोकांपासून या लोकांना बघा आठव्या महिन्यात आणि आठव्या वर्षी मोठा धोका असतो. वयाच्या आठव्या महिन्यात आणि आठव्या वर्षी त्यांना धोका आहे. धोक्याची घंटा वाजवणारे हे वर्ष त्यांच्यासाठी असतं. तर आपण जाणून घेतलं बुधवारी जन्मलेल्या व्यक्तींचं आयुष्य कसं असतं. तर आता जाणूया पुढचा दिवस म्हणजे गुरुवार. गुरुवारी जन्मलेल्या व्यक्तींचं आयुष्य कसं असतं. गुरुवारी जन्मलेले लोक हे खूप धाडसी असतात आणि ते कर्तृत्ववान असतात. ते लोकांवरती लवकर प्रभावित होतात. ते चांगल्या सहवासात मैत्री करतात. त्यामुळे त्यांच्या मित्रांकडून नेहमीच त्यांना आनंदाची बातमी मिळते, आनंद मिळत असतो. गुरुवारी जन्मलेले लोक हे हुशार तर असतात, पण त्यांच्या हुशारीमुळे त्यांना अडचणीचा सामना कसा करायचा हे त्यांना चांगलंच माहीत असतं. त्यामुळे ते त्यांच्या आयुष्यात आलेल्या अडचणीचा सामना ते अगदी योग्य पद्धतीने करतात. गुरुवारी जन्मलेल्या लोकांना वयाच्या सातव्या वर्षी, बाराव्या वर्षी, तेराव्या वर्षी, सोळाव्या वर्षी त्यांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. त्यामुळे या काळात त्यांना अतिशय सावधगिरीने राहा वागावं लागतं लागणार आहे, कारण की हा हे वर्ष त्यांच्यासाठी धोक्याचे आहेत. तर आता पाहूयात गुरुवारी जन्मलेल्या व्यक्तीचं आयुष्य किती असतं. तर गुरुवारी जन्मलेल्या व्यक्तीचं आयुष्य हे चौऱ्याऐंशी वर्ष असू शकतं. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये गुरुवारच्या व्यक्तींचं आयुष्य पाहिलं. आत्तापर्यंत माहिती आपण सर्व सोमवारपासून गुरुवारपर्यंत जन्मलेल्या व्यक्तींची माहिती पाहिली आहे. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया करून व्हिडिओला लाईक करा. तर आता पुढे पाहूया की शुक्रवारी जन्मलेल्या व्यक्तींचं आयुष्य कसं असतं. शुक्रवार हा लक्ष्मीचा दिवस आहे आणि या दिवशी जन्मलेले लोक हे चैतन्यशील, बुद्धिवान आणि धैर्यवान असतात. तर या यांच्यावरती लक्ष्मीची विशेष कृपा असते. या दिवशी म्हणजे शुक्रवारी जन्मलेले लोक हे सेवाभावी असतात. कोणालाही मदत करण्यासाठी ते लगेच तयार होतात आणि हे लोक अगदी संसार किंवा वैवाहिक जीवन अगदी आनंदमय आणि सुखमय घालवतात. शुक्रवारी जन्मलेले लोक हे येणाऱ्या कोणत्याही परिस्थितीबाबत प्रत्येक परिस्थितीवर ते जुळवून घेण्याचा प्रयत्न करतात आणि ते खूप भावनिकही असतात. हे लोक साहित्य, कला आणि संगीतप्रेमी असतात. त्याचबरोबर प्रेमाचं बोलायचं झालं तर प्रेमाच्या ठिकाणी हे लोक एका ठिकाणी राहत नाहीत. तर असं काही आहे शुक्रवारी जन्मलेल्या लो लोकांचं. तर या लोकांसाठी धोक्याचे वर्ष म्हणजे वयाच्या विसाव्या वर्षी आणि चो चोवीसाव्या वर्षी त्यांना हे वर्ष धोक्याची संभवतात. या व्यक्तींचं आयुष्य हे साठ वर्ष असतं. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये शुक्रवारविषयी जन्मलेल्या लोकांबद्दलची माहिती, त्यांचं जीवनमान, आयुष्य कसं असेल हेही सुद्धा जाणून घेतलं. आता राहिला शनिवार, तर शनिवारविषयीची माहिती जाणून घेऊया. शनिवारी जन्मलेले लोक कसे असतात? शनिवारी जन्मलेले लोक हे आळशी आणि संकोच असतात. बघा, हे लोक कुठल्याही कामाची योजना बनवतात, पण हे लोक योजना बनवतात पण आळशीपणामुळे ते पूर्ण काम करत नाहीत. हे लोक प्रामाणिक असतात, पण त्यांना त्यांचे कुटुंब, नातेवाईक आणि मित्र यांच्याकडून फारसा आनंद मिळत नाही. शनिवारी जन्मलेले लोक हे प्रामाणिक तर असतात, त्याचबरोबर ते रागीट स्वभावाचे असतात. त्यांना लवकर राग येतो आणि त्यांच्या रागावरती त्यांचं नियंत्रण नसतं, त्यामुळे ते लगेच भांडण करायला सुरुवात करतात किंवा थोडासा रागीट स्वभावामुळे ते भांडण भांडणाची शक्यता असते. तर असे असतात शनिवारी जन्मलेले लोक. हे लोक खूप सावधगिरीने असतात बघा, त्यामुळे त्यांना आयुष्यात धोका हा कमी मिळतो आणि ते मित्रही कमी करतात, त्यामुळे त्यांना धोका कमी असतो. त्याचबरोबर या लोकांच्या आयुष्यामध्ये कोणते वर्ष त्यांना धोकादायक आहे ते पाहूयात. वयाच्या वीस, पंचवीस आणि पंचा पंचेचाळीसाव्या वर्षी त्यांना समस्यांचा सामना करावा लागतो. त्याचबरोबर या लोकांचे आयुष्य हे नव्वद वर्षापेक्षा जास्त असते. बघा, या राशी या दिवशी जन्मलेल्या लोकांना म्हणजे शनिवारी जन्मलेल्या लोकांना आयुष्य हे जास्त असते. तर आता पाहूया रविवारी जन्मलेल्या व्यक्तीचे आयुष्य कसे असते. रविवार हा सूर्याचा दिवस आहे बघा, आणि रविवार दिवशी जन्मलेले लोक हे सामान्यतः उज्ज्वल, भाग्यवान आणि दीर्घायुष्य असतात आणि ते फार कमी बोलतात आणि ते सर्वांचं स ते विश्वास असतात. सूर्य हा शनीचा स्वामी आहे. सिंह म्हणजे सिंह म्हणजे सिंह. सिंहाला कोणाच्याही अधिकाराखाली राहायला आवडत नाही. नेहमी तो स्वतःचं स्वतःचं वर्चस्व गाजवतो. त्याप्रमाणे हे लोक असतात. कोणाच्याही अधिकाराखाली, कोणाच्या दडपणाखाली हे हे लोक राहत नाहीत. हे लोक बघा कुटुंबातील सर्वांना आनंदी ठेवतात, त्याचबरोबर मित्रांनाही आनंद ठेवतात. धर्मामध्ये या लोकांना रुची असते. कलाक्षेत्रामध्ये हे खूप विशेष असे हे लोक असतात. रविवारी जन्मलेल्या लोकांना वयाच्या वीस आणि बावीसाव्या वर्षी त्यांना बऱ्याचशा गोष्टींचा सामना करावा लागू शकतो. आणि बघा, अगदी या वयावर्षी त्यांना मृत्यूसारखा सारखे सुद्धा संकट, त्रास होऊ शकतो. त्याचबरोबर या व्यक्तींचं आयुष्य हे साठ वर्षाच्या पुढे असतं.
तर अशी काय माहिती होती रविवारी जन्मलेल्या लोकांची. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सोमवारपासून ते रविवारपर्यंत जन्मलेल्या व्यक्तीचे जीवनमान कसे असते, त्यांचे आयुष्य किंवा त्यांना धोक्याचे वर्ष आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिले आहे. तर बघा, तुम्हीसुद्धा ही माहिती स्वतःवरती अनुभवली असेल. कृपया करून व्हिडिओ जर व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा माहिती सर्वांपर्यंत शेअर करा, जेणेकरून सर्वांना याची माहिती मिळेल. आणि एक सांगू इच्छिते की ही माहिती सर्वांवरतीच लागू होईल असं काही नाही, कारण की शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे ही माहिती सांगितली गेली आहे. यामध्ये वैयक्तिक माहिती कुठलीही नाही, शास्त्राच्या आधारे ही माहिती माहिती सांगितली गेली आहे. त्यामुळे कृपया या माहिती कोणा कोणाला लागू होईल किंवा कोणाला लागू होणार नाही. तर हा व्हिडिओ इथेच थांबवते. हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत. तर पुन्हा एकदा व्हिडिओ सांगते, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.